जय शिवाजी, जय शिवाजी.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
नारी के सम्मान में, नारी के सम्मान में आवाज कुणाचा?
भारत माता की जय, भवानी.
भारतीय जनता पार्टी
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय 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 भवानी, जय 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 भवानी. भाजपाकडून नारी शक्तीच्या सन्मानार्थ व प्रत्येक क्षेत्रात देशातील महिलांना पुढे आणण्यासाठी नारी शक्ती वंदन अभियान राबवण्यात येत आहे. या माध्यमातून देशभरातील नारी शक्तीचा गौरव केला जात आहे. नारी हे शक्ती व देवीचे रूप आहे. भाजपा हा एक परिवार आहे. या परिवाराच्या माध्यमातून
आज आम्ही ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महिला मोर्चाच्या वतीने ही जी रॅली काढलेली आहे, एक संदेश आम्हाला समाजाला द्यायचा आहे की आज मोदी सरकारने नारी शक्तीसाठी केवढं काही केलेलं आहे. तुम्ही पाहत असाल इथे सगळ्या प्ले कार्ड्सवरती त्यांनी सांगितलेल्या योजनाचा आम्ही हे मेसेज समाजापर्यंत पोहोचवू इच्छितो. म्हणून आज आम्ही ही रॅली काढून मोदीजींच्या सन्मानमध्ये आम्ही आज हे पदयात्रा काढलेली आहे.
नारी शक्तीचा जागर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या रॅली काढण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चातर्फे शक्तिवंदन कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी नारी शक्तीला वंदन करण्यासाठी या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाने रॅली काढलेली आहे. आणि केंद्र सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महिलांच्या ज्या योजना राबवल्या आहेत आणि त्या महिलांचा सन्मान आहे आणि त्या सन्मान करण्यासाठी आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलेलं आहे.